श्रोते हो नमस्कार. आरोग्यधाम कार्यक्रमात मी सुनेत्रा रेमणे आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आरोग्य आणि स्वच्छता हे मानवी जीवनाचे आवश्यक पैलू आहेत, जे एकूणच आपल्या कल्याणात योगदान देतात. चांगल्या सवयी, स्वच्छ परिसर रोगांना प्रतिबंध तर करतोच, पण माणसाच्या जीवनाची गुणवत्तासुद्धा वाढवतो. श्रोते हो, महिलांच्या आरोग्याबाबत अर्थात मुलींचं स्त्रीमध्ये रूपांतर होण्याची जी अवस्था असते म्हणजे मासिक पाळीबाबत आज आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आम्ही आमंत्रित केलंय जिल्हा शासकीय रुग्णालय रत्नागिरीच्या अधिपरिचारिका समिक्षा दैत मॅडम यांना. मॅडम, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद मॅडम.
मॅडम, मला सुरुवातीला असं सांगा की मासिक पाळी म्हणजे नेमकं काय आणि ती का येते?
मुली जेव्हा जन्माला येतात तेव्हा त्यांच्या अंडाशयात लाखो स्त्रीबीजे उपस्थित असतात. जेव्हा मुलगी वयात येते तेव्हा तिच्या बीजग्रंथीतून एक स्त्रीबीज पिकून गर्भाशयात यायला सुरुवात होते. दर महिन्याला स्त्रीचे शरीर संभाव्य गर्भासाठी गर्भाशयात रक्ताचे एक मऊ अस्तर तयार करत असते. जेव्हा गर्भधारणा होत नाही तेव्हा आतील अस्तर रक्तास्रह बाहेर पडते आणि तेव्हाच त्याला आपण मासिक पाळी असे म्हणतो. ही प्रक्रिया पूर्णपणे इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन या हार्मोन्समुळे नियंत्रित होते. हे स्त्रीच्या प्रजनन क्षमतेचे एक उत्तम उदाहरण आहे आणि ही पहिली स्टेप आहे की मुलगी आता माता होण्यास सज्ज आहे.
मॅडम, मासिक पाळीचं एक चक्र असतं, म्हणजे दर महिन्याला एकदा पाळी यायला सुरुवात झाली की पुन्हा ती दर महिन्याला येत असते. तर हे सायकल म्हणजे हे जे काही चक्र आहे तर ते नेमकं कसं असतं, काय सांगाल?
सर्वसाधारणपणे आपण पाहिलं तर मुलगी 12 ते 13 वर्षाची झाली की तिला मासिक पाळी यायला सुरुवात होते. हे सायकल असं आहे की जेव्हा पाळीच्या पहिल्या दिवसापासून ते पुढील पाळीच्या पहिल्या दिवसापर्यंतचा हा जो कालावधी आहे त्याला आपण मासिक पाळीचे चक्र असे म्हणतो. तो प्रत्येक स्त्रीमध्ये वेगवेगळा असू शकतो, जसं की आपण 26 ते 30 पर्यंत ह्या चक्राचा कालावधी चालतो.
हां, म्हणजे आदर्श काळ 26 ते 30 दिवस असा आहे.
हो, 26 ते 30 दिवसांचा आहे. 26 दिवसांच्या आधी जर तुम्हाला पाळी येत असेल किंवा 30 दिवसानंतर तुम्हाला पाळी येत असेल तर डॉक्टरांशी कन्सल्ट करणं खूप जास्त गरजेचं आहे.
हां, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम असण्याची शक्यता असते.
हो, नक्कीच.
मॅडम, आजही मासिक पाळीविषयी समाजात खूप गैरसमज आहेत, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा खूपच चांगला प्रश्न आहे, कारण पिढ्यानपिढ्या चालत आलेली या विषयाची जी शांतता आहे किंवा या विषयावरती पुढे येऊन कोण बोलत नाही आहे. पारंपरिक चुकीच्या समजुती आहेत. सध्या आपण सायन्समध्ये कितीही पुढे गेलो तरी पण या विषयावरती सायंटिफिक नॉलेज अजून मुलींमध्येही नाही आहे. तर त्यामुळे पूर्वीच्या वैद्यकीय ज्ञान नसल्यामुळे पाळीविषयी सध्या पण आपण तीच परिस्थिती मासिक पाळीविषयी बघत आहोत समाजामध्ये.
कधी कधी मुलींच्या मध्ये जी मासिक पाळी येते, म्हणजे आत्ता आपण म्हटलं की 26 ते 30 हा आदर्श काळ आहे.
पण अनियमित असते, म्हणजे कधी कधी हा पिरियड लांबतो, तर त्याविषयी काय म्हणाल?
हो. पहिल्या 1-2 वर्षामध्ये मुलींमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स असतो किंवा हार्मोनल प्रणाली जी आहे ती पूर्णपणे स्थिर झालेली नसते. त्यामुळे मुलगी एकदा पाळी यायला सुरुवात झाली की तिथून पुढे 1-1.5 वर्षापर्यंत तिला जर पाळीमध्ये अनियमितता असेल तर ते आपण नॅचरल पकडू शकतो, पण त्यानंतरसुद्धा जर तसंच होत असेल तर डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे.
हां, म्हणजे पहिल्या 1-1.5 वर्ष हा नैसर्गिकरित्या असा बदल होऊ शकतो, नैसर्गिकदृष्ट्या हे योग्य आहे.
हो, कारण आता आपण बघितलं तर हार्मोनल इम्बॅलन्स जास्त प्रमाणात मुलींमध्ये दिसून येतो. बाहेरचं खाणं असेल, रात्री मोबाईलवरती राहणं किंवा वेळेत न झोपणं, अभ्यासाचा तणाव असतो, या गोष्टींमुळे जास्तीत जास्त हार्मोनल इम्बॅलन्स होतो आणि त्यामुळे ती प्रणाली स्थिर होत नाही आणि म्हणूनच 1-2 वर्षापर्यंतचा कालावधी आपण कन्सिडर करू शकतो.
मॅडम, अनेक महिलांमध्ये पांढरं पाणी अंगावर जाण्याचा त्रास असतो, तर हे जे काही लक्षण आहे ते सामान्य आहे की यासाठी काळजी घेणं आवश्यक आहे?
मासिक पाळीच्या काही दिवस आधी किंवा ओव्ह्युलेशनच्या वेळी थोड्या प्रमाणात पांढरा स्राव होणे सामान्य आहे.
हां,
काही महिला आजही पाळीच्या 1-2 दिवस आधी पांढरं पाणी जायला लागलं की असं म्हणतात, आता पाळीची तयारी करायला पाहिजे. तर हे जे आहे ते नॉर्मल आहे. पण समजा जर त्या स्रावाला दुर्गंधी येत असेल किंवा तो स्राव पिवळट किंवा हिरवट असेल तर आपण नक्कीच तिथे कोणत्या तरी प्रकारचे इन्फेक्शन आहे असं म्हणू शकतो.
म्हणजे जर हा स्त्राव तुम्ही सांगितल्याप्रमाणे पिवळट असेल किंवा त्याचा रंग वेगळा असेल तर आपण डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे.
हो, स्त्रीरोग तज्ज्ञांना वेळेत दाखवणं खूप गरजेचं आहे.
हां, म्हणजे कधी कधी मॅडम ना महिला या गोष्टी लपवतात, म्हणजे त्यांना संकोच वाटतो म्हणा किंवा म्हणजे आपल्याला काहीतरी आजार झाला असेल असं त्यांना वाटतं आणि हा संकोच असल्यामुळे महिला या गोष्टी लपवतात. तर मला वाटतं आपण या निमित्तानं महिलांना सांगूया की असा जर काही शरीरामध्ये तुमच्या बदल जाणवत असेल तर तुम्ही नक्कीच डॉक्टरांकडे गेलं पाहिजे.
हो, नक्कीच. याच्यामुळे आपण पुढे होणारे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत ते टाळू शकतो वेळेवर उपचार घेतल्यामुळे. जसं की आज सध्या गर्भाशयाच्या कॅन्सरचं जास्त प्रमाण वाढत चाललं आहे, तर त्याच्याकडे लक्ष देता आपण वेळीच जर व्हाईटिश डिस्चार्जऐवजी आपल्याला समजा पिवळसर किंवा हिरवट स्राव असेल, त्याला दुर्गंधी येत असेल तर आपण लवकरात लवकर स्त्रीरोग तज्ज्ञांकडे भेट देणं गरजेचं आहे.
मॅडम, असं म्हटलं जातं की पाळीच्या दिवसातला जो आहार आहे ना, तर पूर्वीच्या काळी असं व्हायचं की लोणचं, दही, आंबट पदार्थ खायचे नाहीत असं सांगितलं जायचं, तर यात कितपत तथ्य आहे?
हा केवळ एक गैरसमज आहे. आपण काय खातो याचा गर्भाशयातून होणाऱ्या रक्तस्रावाशी थेट संबंध नसतो.
बरं.
या उलट या काळात शरीरातील लोहाचे प्रमाण कमी होते, कारण रक्तस्राव शरीरातून होत असतो. त्यामुळे पालेभाज्या, गूळ, शेंगदाणे, प्रथिनयुक्त आहार घेणे आवश्यक आहे. शरीराला हायड्रेट ठेवणे, त्याच्यासाठी जास्तीत जास्त पाणी पिणे या कालावधीमध्ये महिलांसाठी गरजेचं आहे.
म्हणजे थोडक्यात काय, तर या काळात महिलांनी जास्त पौष्टिक अन्न घेतलं पाहिजे.
हो, पौष्टिक अन्न घेतलं पाहिजे. जास्त जंक फूड, खारट आणि अतिशय गोड पदार्थ जर या काळामध्ये तुम्ही खाल्लेत तर ज्या पाळीच्या वेळी वेदना असतात किंवा सूज थोडी आपल्याला ओटीपोटाला जाणवते तर ती अधिक प्रमाणात वाढू शकते.
मॅडम, पाळीच्या काळात महिलांना विश्रांतीची गरज असते, म्हणजे शरीराला थोड्याशा काही वेदना होत असतात, तर मग या काळात महिलांनी व्यायाम करावा की काय करावं, म्हणजे विश्रांती घ्यावी?
लहान मुलींमध्ये जर त्या शाळेत वगैरे जात असतील तर व्यायाम नाही केला तरी चालेल. वर्किंग वुमन्समध्ये थोड्या काही काळानंतर पिरियड पेन जे असतं, ज्या वेदना असतात पाळीच्या दरम्यानच्या, त्या कमी होताना आपल्याला दिसून येतात. तर त्यामध्ये आपण शरीराची हालचाल करणं, थोडासा व्यायाम करणं हे आपल्यासाठी योग्य आहे. पण समजा जर मुलींना अभ्यासात मन एकाग्र होत नाही आहे किंवा अगदी शाळेमध्ये आपल्याला बेंचवर बसतासुद्धा येत नाही आहे, पोटात जास्त प्रमाणात दुखतंय, वर्किंग वुमन्समध्ये सुद्धा आपल्या कामाकडे आपलं लक्ष राहत नाही आहे, गृहिणी त्यांचं डेलीचं वर्क आहे ते करू शकत नाही आहेत, तर त्यावेळी आपण व्यायाम नाही केला पाहिजे. शरीराला विश्रांतीची गरज आहे त्यावेळी.
मला तुम्हाला याला जोडूनच एक प्रश्न विचारायचा आहे की साधारण कितीशा वेदना महिलांनी सहन कराव्यात की डॉक्टरांकडे लगेच गेलं पाहिजे?
याविषयी आपण आपल्याला जितक्या वेदना सहन होत आहेत या वेदना सतत असतील असं आपण म्हणू शकत नाही. कधी कधी मध्येच कॉन्ट्रॅक्शन्स असतात किंवा तो जो स्त्राव आहे तो बाहेर टाकण्यासाठी शरीर त्याचं काम करत असतं आणि त्या वेदना आपल्याला बाहेर जाणवत असतात. तर या वेदना काही कालांतराने येत असतात. जर समजा त्या खूपच जास्त प्रमाणात सतत येत असतील किंवा आता वेदना सहन करणं आपल्याला खूप असह्य होत असेल तर तुम्ही डॉक्टरांकडे दाखवायला पाहिजे. याच्यावरती एक घरगुती उपचार आहे की तुम्ही गरम पाण्याची जी बाटली असते किंवा गरम पाणी घेऊन तुम्ही व्यवस्थित शेक दिला पाहिजे पोटाच्या त्या भागाला.
या वेदना होऊच नयेत म्हणून काय साधे सोपे असे व्यायाम असतात? म्हणजे शरीराची एकंदरीतच रचना असल्यामुळे या वेदना होतात.
हो, जसं मी म्हणाले की शरीर त्याचं काम करत असतं की तो स्त्राव त्याला बाहेर तिथून काढायचा असतो गर्भाशयातून, आणि ती एक अगदी मुलींमध्ये वेदनेचे प्रमाण जास्त आहे कारण त्यावेळी तितकी वाट मोठी झालेली नसते असं आपण म्हणू शकतो. तर त्यामुळे अगदीच कॉन्ट्रॅक्शन जेव्हा खूप जास्त प्रमाणात येतात तेव्हा आपल्याला जास्त वेदना झालेल्या दिसून येतात.
मॅडम, आपल्याकडे जेव्हा सणवार येतात आणि त्यावेळी एखाद्या स्त्रीची जर पाळी असेल तर अशा वेळी गोळ्या घेऊन पाळी पुढे ढकलणं किंवा ती पाळी आधी यावी यासाठी काहीतरी उपाययोजना करणं असं महिलांमध्ये प्रमाण दिसून येतं, तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल? हे कितपत सुरक्षित आहे?
हे अत्यंत चुकीचं आहे. माझं तरी असं मत आहे की सणवारांसाठी किंवा प्रवासासाठी नैसर्गिक जे हार्मोन्स आहेत ते त्यांचं काम करत असतात, तर त्यांना कुठेतरी बाधा घालणं किंवा मेडिसिन्समुळे त्यांच्या प्रक्रियेमध्ये बिघाड करणं हे अत्यंत चुकीचं आहे. पण समजा आता आपल्याकडे जर काही ऑप्शन नसेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय तुम्ही अशा कोणत्याही प्रकारच्या गोळ्या घेऊ शकत नाही. पण याच्यामुळे काय होतं तर पाळीमध्ये जास्तीत जास्त रक्तस्राव होतो, पोटात जास्त प्रमाणात दुखायला लागतं आणि पुढे जी पाळीचं नियमित चक्र जे आपलं सुरू असतं ते इरेग्युलर झालेलं आपल्याला दिसून येतं अनेक महिलांमध्ये.
हां, म्हणजे मग आपण शरीराची जी काही नैसर्गिक प्रक्रिया आहे तर त्यात आपण ढवळाढवळ न करणं हेच योग्य.
हो हो.
मॅडम, पाळीच्या या दिवसामध्ये काही स्त्रिया अजूनही कापड वापरतात, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कापड वापरणे चुकीचे नाही, पण त्याची जी पद्धत आहे ती चुकीची असू शकते. जसं की सुती कापड वापरणे योग्य आहे, पण ते कापड कोणत्याही प्रकारच्या अंधारा म्हणजे काळोखाच्या ठिकाणी वाळायला देऊ नये किंवा बाथरूमच्याच ठिकाणी तिथेच वाळायला टाकतात, जिथे जास्त प्रमाणात ओलावा असतो तर तिथे वाळायला टाकायचं नाही. ते स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये कोरड्या उन्हामध्ये वाळलं जाणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याच्यात जे जंतू असतील ते मरून जातील आणि त्याचं व्यवस्थित निर्जंतुकीकरण करून आपण नेक्स्ट टाईम ते वापरू शकू. हे कापड पण आपण एक 2-3 महिन्यानंतर बदलणं गरजेचं आहे.
मॅडम, आज बाजारात अनेक प्रकारची सॅनिटरी पॅड्स, टॅम्पन आणि मेन्स्ट्रुअल कप असे वेगवेगळे पर्यायसुद्धा आता उपलब्ध आहेत. तर यातला कुठलं साधन महिलांनी वापरावं आणि ते सुरक्षित आहे?
प्रत्येक स्त्रीची आवड ही वेगवेगळी असू शकते. जसं की शाळेत जाणाऱ्या मुलींसाठी पॅड्सची उपलब्धता आहे. वर्किंग वुमन्स सध्या मेन्स्ट्रुअल कपला प्राधान्य देत आहेत. गृहिणी असतील किंवा अगदी गावातल्या लेडीज असतील त्या सुती कापड वापरतात. तर प्रत्येकीचं साधन हे वेगवेगळं आहे, पण त्याची स्वच्छता ठेवणे ही आपली आजच्या काळाची गरज आहे. जर तुम्ही सॅनिटरी पॅड वापरत असाल तर दर 4 ते 6 तासांनी ते बदललं गेलं पाहिजे. जरी त्याच्यामध्ये रक्तस्राव झालेला नसेल तरी देखील ते बदललं जाणं अत्यंत आवश्यक आहे. सध्या मेन्स्ट्रुअल कप हा एक चांगला आणि पर्यायपूरक ऑप्शन समोर येत आहे वर्किंग वुमन्ससाठी, तर तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता, पण त्याचं व्यवस्थित प्रकारे निर्जंतुकीकरण करणं आवश्यक आहे.
मॅडम, याला जोडूनच असं आता तुम्ही म्हटलंतच की जर सॅनिटरी पॅड जर तुम्ही वापरत असाल तर ते 4 ते 6 तासांमध्ये तुम्ही बदलणं गरजेचं आहे. तर काही वेळा स्त्रियांना म्हणजे हे सॅनिटरी पॅड वापरल्यामुळे रॅश येतात, तर हे कारण असू शकेल का की त्या योग्य वेळी बदलत नाहीत?
नक्कीच. हे प्रोडक्टवरती सुद्धा अवलंबून असतं आणि आपल्या स्वतःच्या हायजीनवर देखील हे अवलंबून आहे. जर आपण सॅनिटरी पॅड बघितले तर त्याच्यावरती एक प्लॅस्टिकचा थर असतो आणि आपली जी त्वचा आहे तिथली त्वचा ही सेन्सिटिव्ह असते, त्याच्यामुळे त्या थरामुळे आपल्याला इरिटेशन होऊ शकतं आणि त्या जागी पुरळ वगैरे आलेली आपल्याला दिसून येते. मग यासाठी तुम्ही असं करू शकता की त्याच्यावरती सुती कापड किंवा सुती असलेलं जे पॅड आहे, जे चांगल्या क्वालिटीचं असेल, कॉटन असलेलं पॅड, ते तुम्ही यूज करू शकता. आणि 4 ते 6 तासांनी पॅड बदलणं आणि ती जागा कोरडी ठेवणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
हां, म्हणजे थोडक्यात काय तर आपण शरीराची स्वच्छता राखणं गरजेचं आहे.
हो. याच्यामध्ये मी एक ॲड करू शकते की काही लोकं असं म्हणतात की मासिक पाळी जेव्हा सुरू असेल तेव्हा अंघोळ देखील करायची नाही. गावांमध्ये आजही एक गैरसमज आहे, पण असं नाही आहे. अंघोळ करणं आवश्यक आहे. दिवसातून 2 वेळा अंघोळ करणं गरजेचं आहे मासिक पाळीमध्ये, कारण त्या भागाची स्वच्छता होणं गरजेचं आहे, कारण शरीर आतून जो स्त्राव आहे तो बाहेर टाकत असतो. त्यामुळे नक्कीच हायजीन मेंटेन करणं हे मेन्स्ट्रुएशनसाठी खूप महत्त्वाचं आहे.
मॅडम, जर ही स्वच्छता राखण्यास आपल्याकडून काही त्रुटी झाली, म्हणजे योग्य प्रकारे स्वच्छता राखली गेली नाही, तर काय आजार संभवतात का?
हो, तुम्हाला जसं की जास्त प्रमाणात वेदना झालेल्या दिसून येतात, जेवढं आपल्याला आधी असेल त्याच्यापेक्षा जास्त वेदना झालेल्या दिसून येतात. त्या जागी फंगल आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन झालेलं दिसून येतं. मुली जसजशा मोठ्या होत जातात तेव्हा मेडिकल टर्ममध्ये पेल्विक इन्फ्लामेटरी डिसिजेस दिसून येतात आणि जेव्हा त्या मातृत्वाकडे जात असतात तेव्हा आपण सध्या इन्फर्टिलिटी म्हणजेच वंध्यत्वाचं जे प्रमाण वाढत चाललेलं आहे त्याच्यासाठी कुठेतरी मासिक पाळी किंवा मासिक पाळीतलं जे हायजीन आहे ते खूप मॅटर करतं. हा सिरियस एक गंभीर विषय आहे.
हा एकदमच गंभीर मुद्दा आहे हा. मॅडम, आपण मासिक पाळीच्या वेळी जे पॅड वापरतो, पण याची विल्हेवाट नेमकी कशी लावायची?
वापरलेले पॅड्स जे आहेत ते आपण उघड्यावर टाकू शकत नाही, कारण त्याच्यामुळे इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर ते कागदात व्यवस्थित प्रकारे गुंडाळून रॅप करून आपण कचराकुंडीत टाकायचे आहेत. जर तुम्ही जास्त हेल्थ कॉन्शियस असाल तर तुम्ही त्याच्यावरती रेड कलरची फुल्ली करणं गरजेचं आहे, की ज्यामुळे जे कचरा गोळा करतात त्यांना देखील कळेल की यामध्ये पॅड रॅप केलेला आहे.
म्हणजे मग ते योग्य प्रकारे त्याची विल्हेवाट लावतील.
हो हो.
मॅडम, मासिक पाळी अनियमित असण्याचा अर्थ असा होतो का की आता भविष्यात या स्त्रीला मूल होण्यामध्ये काहीतरी अडथळा आहे?
नेहमीच असे असेल असं नाही किंवा प्रत्येक स्त्रीमध्ये वेगवेगळा प्रकार असू शकतो, पण अनियमित पाळी हे सूचित करते की ओव्ह्युलेशन म्हणजे बीजांड तयार होण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरळीत नाही आहे, कारण ऑलरेडी तुमची पाळी अनियमित आहे. जर पाळी खूपच अनियमित असेल तर भविष्यातील गुंतागुंत टाळण्यासाठी म्हणजे पुढचे प्रॉब्लेम्स टाळण्यासाठी ऑलरेडी आपण गायनेकोलॉजिस्टना कन्सल्ट करणं गरजेचं आहे. कारण जेव्हा आपण मुलाचा विचार करतो तेव्हा पहिल्यांदा मासिक पाळी चार्टवरती आपण येतो, म्हणजे जिथून आपली सुरुवात आहे तिथेच आपण परत येतो जेव्हा प्रेग्नन्सीचा विचार चालू असतो तेव्हा. कारण तेच एक जे सायकल आहे त्याच्यामध्ये 14 ते 16 दिवसांचा जो पिरियड आहे त्याच्यामध्ये कन्सेप्शन होत असतं, त्याच्यामुळे मासिक पाळी खूप गरजेची आहे नियमित असणे.
थोडक्यात काय, तर मुलीचं जेव्हा स्त्रीमध्ये रूपांतर व्हायला सुरुवात होते तर तेव्हापासूनच काळजी घेतली पाहिजे.
हो हो, नक्कीच.
मॅडम, PCOS म्हणजे नेमकं काय आणि त्याचा आपल्या शरीरावर नेमका कसा परिणाम होतो?
PCOS किंवा PCOD असेल, जे शाळा कॉलेजेसच्या मुलींमध्ये मला PCOD आहे, माझी पाळी नियमित येत नाही आहे, मी आता काय केलं पाहिजे, असे खूप सारे क्वेश्चन्स असतात. तर PCOD किंवा PCOS म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम. या आजारात हार्मोनल इम्बॅलन्स होतो, ज्यामुळे पाळीमध्ये अनियमितता दिसते, वजन वाढायला सुरुवात होते, चेहऱ्यावरती एक लव येते किंवा जास्तीत जास्त केस येतात हार्मोनल इम्बॅलन्समुळे, आणि त्याचबरोबर गर्भधारणेची अडचणसुद्धा PCOD किंवा PCOSमुळे होते.
पण मग यासाठी काय उपाययोजना आहेत? सुरुवातीपासून काय करता येईल?
याच्यासाठी आपण हार्मोनल इम्बॅलन्स होऊ नये म्हणून बाहेरचं खाणं कमी केलं पाहिजे, पौष्टिक खाणं खाल्लं पाहिजे, वेळेवर झोप घेतली पाहिजे, मोबाईलचा कमी वापर केला पाहिजे. आपल्याला जमेल तितका व्यायाम म्हणजे योगा असेल किंवा स्ट्रेचिंग असेल ते तुम्ही डेली मुलींनी करणं गरजेचं आहे. मानसिक ताणतणाव देखील कमी करणं गरजेचं आहे, कारण आज सध्या मानसिक ताणतणाव मुलींमध्ये खूप जास्त प्रमाणात किंवा स्त्रियांमध्ये वाढलेला दिसून येतो आणि त्याचा डायरेक्टली इम्पॅक्ट हा हार्मोन्सवरती होत असतो. आणि हार्मोन्स एकदा इरेग्युलेट झाले की मग तुम्हाला मासिक पाळीवरती ते दिसून येतं की मासिक पाळी पुढे मागे झालेली आहे.
मॅडम, कधी कधी काही स्त्रियांमध्ये खूप जास्त प्रमाणात रक्तस्राव होतो, तर त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे अशा वेळी ते धोकादायक असतं का?
होय, ते नक्कीच धोकादायक आहे. खूप जास्त रक्तस्रावामुळे काय होतं, ॲनिमिया, थकवा जाणवतो, चक्कर येते किंवा कमजोरी आपल्याला दिसून येते. त्या काळामध्ये असेल किंवा मासिक पाळी येऊन गेल्यानंतरच्या काळामध्ये देखील हे सिम्पटम्स आपल्याला दिसून येतात. तर दर 1 ते 2 तासांनी पॅड बदलावा जर लागत असेल तर ऑब्व्हियसली रक्तस्राव जास्त असणार आहे किंवा गाठीसारखे रक्त जर पडत असेल तर आपण डॉक्टरांना कन्सल्ट केलं पाहिजे.
मॅडम, कधी कधी असं होतं की या पाळीबाबत स्त्रियांमध्ये थोडीशी लाज वाटते स्त्रियांना किंवा आरोग्यावर आपल्या याचा परिणाम झाला असं सुद्धा वाटतं. असं जेव्हा असतं तेव्हा हा फक्त स्त्रियांचाच विषय आहे की यामध्ये पुरुषांची सुद्धा भूमिका महत्त्वाची आहे? तुम्ही काय सांगाल?
आपण जसे आता सोसायटीमध्ये पुढे जातोय तसंच स्त्रियांसोबतच पुरुषांना देखील हे नॉलेज किंवा सायंटिफिकली माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण स्त्री जेव्हा घरात असते, तिचे जेव्हा पिरियड्स चालू असतील तर नक्कीच एका पुरुषाला जर माहीत असेल की मासिक पाळीमध्ये कोणकोणते शारीरिक बदल होतात किंवा मासिक पाळीविषयी माहिती असेल तर तो पुरुष नक्कीच स्त्रीला आधार देणार आहे त्या दिवसांमध्ये. फॉर एक्झाम्पल, दैनिक कामांसाठीची मदत असेल, स्त्रियांचे मूड स्विंग्स समजून घेण्यासाठी पण पुरुषांना मदत होईल आणि जेणेकरून तो पुरुष जेव्हा वडील होणार आहेत तेव्हा आपल्या मुलीच्या प्री मेन्स्ट्रुअल फेजमध्ये देखील तिला त्याचं एज्युकेशन मिळू शकतं आपल्या आईसोबतच वडिलांकडून सुद्धा.
हां, म्हणजे याची जागरूकता होणं गरजेचं आहे की म्हणजे हा विषय आपण खरं तर आईसुद्धा मुलींना सांगताना आईला संकोच वाटतो, तर हा विषय मुलींबरोबरच मुलांना सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे खूप जास्त प्रमाणात. हो, माहीत असणं गरजेचं आहे, जेणेकरून मुलींना देखील त्या विषयावर बोलताना संकोच वाटणार नाही, कारण ऑलरेडी मुलांमध्ये तो अवेअरनेस असेल आणि मुलांना देखील याविषयी माहिती असल्यामुळे त्या काळात मुलं जास्तीत जास्त प्रमाणात मुलींना समजून घेऊ शकतील.
नक्कीच मॅडम. मॅडम, आकाशवाणीच्या माध्यमातून तुम्ही समाजाला काय संदेश द्याल?
आजच्या आकाशवाणीच्या सेशनमधून मी स्त्रियांना तसेच पुरुषांना हे सांगू इच्छिते, मासिक पाळी हे शाप नाही आहे, तर स्त्रियांना स्त्रीत्वाकडून मातृत्वाकडे नेण्यासाठीचं वरदान आहे. आरोग्याचं आणि जीवनाचं ते एक प्रतीक आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची लाज न बाळगता मुलींच्या आरोग्यावरती बोलणं गरजेचं आहे. मुलींचे आरोग्य यामुळे धोक्यात येण्याची शक्यता असते, कारण मुली याविषयी पुढे येऊन सांगत नाहीत आणि त्याच्यामुळेच पुढे जे आपल्याला PCOD किंवा PCOS सारखे आजार झालेले दिसून येतात. तिथून पुढे आपल्याला इनफर्टिलिटी म्हणजे वंध्यत्व स्त्रियांमध्ये दिसून येतं. आणि जर योग्य काळात आपण हायजीन मेंटेन केलं नाही, मेन्स्ट्रुअल हायजीन, मासिक पाळीतील स्वच्छता ठेवली नाही, तर गर्भाचा कर्करोग झालेला स्त्रियांमध्ये आपल्याला दिसून येतोय. त्यामुळे जास्तीत जास्त सायंटिफिक नॉलेज या विषयातील घेणं, समाजापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे.
मॅडम, खूप छान. खरं तर एका मुलीचं स्त्रीमध्ये रूपांतर होण्याची जी काही प्रक्रिया आहे ती सगळी तुम्ही आमच्या श्रोत्यांना उलगडून दाखवलीत. मी आपले आकाशवाणी परिवार आणि आमच्या असंख्य श्रोत्यांच्या वतीनं तुमचे आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं स्वरा दामले यांचं आणि सादर करते होते योगीराज बच्चे.
बरं तर श्रोते हो, आरोग्यधाम या कार्यक्रमामधून मी सुनेत्रा रेमणे आता आपला निरोप घेते. परत भेट आहेच, तोपर्यंत नमस्कार.